पाना पानात अंबे तुझं नाव ग, मला दिसला या तुळजापूर गाव ग. पाना पानात अंबे तुझं नाव ग, मला दिसला या तुळजापूर गाव ग. तुझ्या मंदिराच्या सोन्याचा कळस, दारी शोभूनी दिसते तुळस. तुझ्या मंदिराच्या सोन्याचा कळस, दारी शोभूनी दिसते तुळस. पाना पानात अंबे तुझं नाव ग, मला दिसलं या तुळजापूर गाव ग, मला दिसलं या तुळजापूर गाव ग. हळदी कुंकवाचा घेऊन या ताट, मला दिसली या तुळजापूरची वाट. हळदी कुंकवाचा घेऊन या ताट, मला दिसली या तुळजापूरची वाट. पाना पानात अंबे तुझं नाव ग, मला दिसलं या तुळजापूर गाव ग, मला दिसलं या तुळजापूर गाव ग. तुझ्या कल्लोळा गाय मुख पाहुनिया हरेली तहान भूक. तुझ्या कल्लोळा गाय मुख पाहुनिया हरेली तहान भूक. पाना पानात अंबे तुझं नाव ग, मला दिसलं या तुळजापुरी गाव ग, हो मला दिसलं या तुळजापूर गाव ग.
मित्रांनो, जर काही तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जर काही तुम्ही नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद आपला.